आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिरभावी येथील अ, खून प्रकरणासंदर्भामध्ये आरोपी पकडले अशी माहिती समजते. नेमकं ते काय प्रकरण आहे आणि किती आरोपी आहेत का?
दिनांक अकरा रोजी आम्ही सव्वा सात ते साडेसात वाजेदरम्यान घेरडीला गाव भेटीला होतो. तेव्हा आम्हाला माहिती मिळाली की बाबा शिरभावीच्या फॉरेस्टमध्ये एक महिलेचा मृतदेह पडलेला आहे. त्वरित आम्ही तिथून घेरडीवरून डायरेक्ट घटनास्थळी गेलो. आमचे S D P O Gaikwad सरसुद्धा तिथं आले आणि आम्ही दोघं तिथं त्या बॉडीचं निरीक्षण केले स्टाफसह. तर आम्हाला लक्षात आलं की बाबा ते दगडांनी आणि आजूबाजूलाच एक चाकू पडलेला होता, तर दगडांनी आणि चाकूनी मारलेला आहे, मर्डरच आहे आम्हाला खात्री झाली. लगेच आम्ही पुढील तपास केला की डॉग स्क्वॉड बोलवणे वगैरे वगैरे, इतर आम्ही फिंगरप्रिंट्स वगैरे बोलवून तपास केला. बॉडी हलवली तिथनं पोस्टमॉर्टमसाठी आणि तीनशे दोन दोनशे एक भादवीप्रमाणे गुन्हा दाखल केला आणि तपास सुरू केला. सुरुवातीला त्या मृत महिलेचं नाव आम्हाला माहीत नव्हतं. नंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला त्यांची दोन्ही मुलं धायटीचे पोलीस स्टेशनला आले की आमची आई आहे म्हणून. त्यांना कोणीतरी सांगितलं असेल की पोलीस पाटलाने वगैरे, तर ते पोलीस स्टेशनला आले, त्यांनी ओळखले. मग त्याच्यानंतर त्या गुन्ह्याचा सदर पुढील तपास सुरू केला. परंतु आम्हाला ज्यावेळी त्या महिलेचं डेड बॉडी आम्ही ज्या स्पॉटवर बघितलं त्याच्यावरून अंदाज आला होता की नातेवाईकांनीच कोणीतरी केलेला असावा आणि गावात इतरकडे भाव त्यांच्या घ घरच्यांना किंवा गावात इतरकडे इतर लोकांकडे विचारपूस केले असता त्यांच्यात काहीतरी त्यांच्यात मयत महिला हे द्वारकाबाई बबन माने आणि त्यांचे बन भाऊ दत्तात्रय खेंडकर आणि त्यांचे मुलं यांच्यामध्ये काहीतरी जमिनीचा वाद होता असं माहिती मिळाली. आणि त्यांच्यातलं ते दत्तात्रय पुण्या पुण्याला काहीतरी ट्रीटमेंटला गेले होते आणि त्यांचा तो म मधला मुलगा विजय खेंडकर वय अडतीस वर्षे हा मोबाईल वगैरे बंद करून गायब होता. तर नंतर आमचा संशय त्याच्यावर जास्त आला. तर विचारपूस केली असता काही लोकांनी सांगितले त्या दिवशी साडेचार वाजता वाहण्यास सुमारास ते विजय आणि ते मयत महिला गाडीवर गेले होते असं माहिती मिळाली होती. त्यावरून आणखीन संशय बळावला आणि आणि अधिक आम्ही तपास सुरू केला. नंतर <clears throat> विजयचा शोध घ्यायला सुरुवात झाली. नंतर ते त्यांची विजयची मावशी आहे तिथे पंढरपूरला, तो तिथे जाऊन गेला होता, कपडे वगैरे बदलला होता असं समजलं. तर त्या अनुषंगाने पुढील तपास सुरू झाला. ते आम्ही आणि मान्यवर मान्य S P sir, additional S P sir आणि D Y S P sir यांच्या मार्गदर्शनाखाली मी आणि आमचे एल सी बीचे पी आय सुरेश निंबाळकर आणि त्यांचे स्टाफ आरोपीचा शोध सुरुवात केला. तर त्या महिलेने दिलेल्या माहितीनुसार किंवा त्यांचे इतर टेक्निक्स असतात त्यावरनं एल सी बीवाल्यांनी त्या म आरोपीला काल संध्याकाळी अ, अक्कलकोट येथून ताब्यात घेतले आणि पोलिसांना आणून हजर केले. आम्ही त्याला सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे आणि आज कोर्टात रिमांड कामी हजर केले असता एकोणीस तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि अधिक तपास चालू आहे.
कारण नेमकं काय काय?
त्यांचं काहीतरी जमिनीचा वाद आहे किंवा अ, जमिनीचा वाद आणि घरगुती काहीतरी भांडण होतं, वादविवाद होता. स्पेशली त्या वयस्कर वय मयत आणि तो विजय आरोपी यांच्यात काहीतरी खटकाफटके उडत होते. ती काहीतरी टोचून बोलणे किंवा शिवीगाळ करणे वगैरे किंवा असं काहीतरी करायचे, त्याचा तो मनात राग धरला होता. आणि त्यांचा जमिनीचा जो वाद होता ते इतर भावांना पण सुद्धा तुम्ही जमीन जरा बाकीच्यांना पण थोडं थोडं वाटून दे असं म मयत महिला ते दत्तात्रय खेंडकरना सांगत होती. त्याचंही या आरोपीला राग होता. त्या दोन्ही कारणास्तव त्यांनी रागाच्या भरात हे मर्डर केल्याचं कबुली दिलेलं आहे आणि अधिक तपास चालू आहे.
महिलेचा भाऊ आणि त्यांच्या इतर नातेवाईकांनी किती जणांनी मिळून हे खुनामध्ये सहभाग?
सध्या आमच्या तपासामध्ये तर इतर कोणाचाही सहभाग दिसून येत नाही. फक्त हा जो सध्या मी अटक केलेला आरोपी हा एकट्याने ते स्वतःच्या बुद्धीनेच केलेले आहे असं निष्पन्न होत आहे. तरी अधिक तपास चालू आहे. त्यात कोणी असं सहभागी मिळाले तर त्यांनासुद्धा आम्ही सदर गुन्ह्यात घेऊ.